तर नमस्कार मैत्रिणी, Farjana Mulani. तर हा 28 साईजचा ब्लाऊज कटोरी स्टिचिंग आहे. तर हा तुम्ही न व्हिडिओ स्किप करता पूर्णपणे पहा. तरी बाजू मी बाहेरची पाठीमागील बाजू स्टिच केलेली आहे, कसे स्टक्स केलेले आहे ते पहा. आणि बरोबर मध्यभागी स्टक्स दोन्ही साईडला घ्यावे की पाठीमागून ब्लाऊज उचलला ना पाहिजे. आणि हा योगपट्टी आहे, योगपट्टी मी 3 घेणार आहे आणि पाठीमागील जोडण्याची बाजू 2.5ची घेते आहे, थोडी कमीच घ्यायची, 2.25ची. टक्स घ्यायचा 1.25ला, 1.25चा घ्यायचा आणि वरचा 2चा घ्यायचा, जे करून कटोरी लहान असते ना, मग 1.5चा आपण घेतला की कटोरी अशी लहान पडते कस्टमरला, मग ते म्हणून तिथले तिथे व्यवस्थित राहण्यासाठी हे मी 1.25चा घेते आडवा आणि उभा 2चा घेते, जेणेकरून आणि जे राहिलेलं कापड असते ते तिथंच मी स्टिच करून घेते, जेणेकरून कटोरी तुमची इकडे तिकडे व्हायला नको आहे. हे पहा, दोन्ही मी साईड तयार करून घेतले. आता कटोरी जोडून घेऊया. अगोदर वरूनच जोडत यायचं आहे त्याला, पूर्ण फेसोफेस जोडून घ्यायची, जे कापड अजिबात शिल्लक राहत नाही. क्वचितच एखाद्या वेळेस कस्टमरचे जर माप वाढवायचे असेल तर कापड शिल्लक राहतं, तर हे शिल्लक राहत नाही. हे पहा, व्यवस्थित आलेलं आहे. तर दोन्ही बाजू जोडून घेता, योगपट्टी लावून घेऊया याला. तर ही अशी ह्या पद्धतीने सुद्धा योगपट्टी जोडून घेतली तरी काही हरकत नाही. अगोदर समोरील बाजू जोडून घेऊ पूर्णपणे, ह्याचे पण जोडून घ्यायचे आहे. हे पहा दोन्ही पण. आणि जे आपण काकेमध्ये फुगा येतो ना, तर त्याच्यासाठी मी माप किती टाकते ते पहा तुम्ही. हे पहा, 28 साईजला 6.5चा टाकायचा, जेणेकरून तुमचे काकेमध्ये फुगा यायला पाहतो ना, तर मी 6.5चा टाकलेला आहे. तिथून पुढे तुम्ही वाढवत वाढवत जायचे 30 साईजला, त्याच्या पण पुढचे मी स्टिचिंगमध्ये दाखवणार आहे तुम्हाला. हे पहा, आता हे पाठीमागील भाजी जोड येतात ना तुम्हाला मुंड्यामध्ये, ते पण अशा पद्धतीने तुम्ही कट करून घ्या. हे पहा, मी असं पूर्ण कट करून घेतलेलं आहे. दोन्ही समान घ्यायचे आणि नंतर शोल्डर जोडून घ्यायचा. राहिलेलं जे कापड असतं ते आपण थोडंसं कट करून घ्यायचं, दोन्ही समान करून घ्यायचं. तर हे शोल्डर मी जोडून घेते. अगदी सोप्या पद्धतीने आहे स्टिचिंग, फार उशीर लागत नाही आणि रेडीमेड पॅटर्नवरती असल्यामुळे लवकरात लवकर 28 साईजचा तर मी कमीत कमी 15 ते 20 मिनिटांमध्ये ब्लाऊज तयार करते. कटिंगचे एक 5 मिनटं तर कटिंग होते आणि ब्लाऊज शिवायला तर फक्त 15 ते 20 मिनिटच लागतं, म्हणजे 20 ते 25 म्हणजे अर्ध्या तासाच्या आत कस्टमरला ब्लाऊज अर्जंट जर आला तर मी अर्ध्या तासाच्या आत त्यांना ब्लाऊज देऊन टाकते. हे पहा, हे बाही शिलाईसाठी मी कच्ची टीप मारून घेतलेली आहे. आता मधोमधी बाही जोडून घ्यायची आहे आपल्याला अशा प्रकारे. फार वेळ लागत नाही, लगेचच ब्लाऊज तयार करून आपण कस्टमरला देऊ शकतो अशा प्रकारे.
दुसरी बाजू मी जोडून घेतलेला आहे आणि गोट मारून घेतलेला आहे. असा लहानसा गोट आलेला आहे पहा, अजिबात कापड वगैरे उभा राहत नाही. तिरक्या पट्ट्या करूनच आपण गोट मारून घ्यायचा. तर फिटिंगची बाजू आहे, कंबर आहे याची 27, तर मी 6.5ची टाकलेली आहे कंबर. 6.5 ते 7पर्यंत कंबर टाकली चालते. छाती आहे 28 आणि दंडगेर आहे 4.75. आणि बरोबर फिटिंग होते ह्या मापाने, किंवा ब्लाऊजचं माप जरी जुनं घेतलं तरी चालते, काही हरकत नाही. हे पहा, अशा प्रकारे फिटिंग वगैरे येते. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने स्टिचिंग आहे, फार वेळ लागत नाही. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा.